मुख्यमंत्री म्हणतात,
ओला दुष्काळ काय, या ठिकाणी जे काही नुकसान झालेलं आहे त्याकरता जेवढ्या पद्धतीची मदत जेवढ्या पद्धतीची मदत आपल्या नियमांमध्ये आहे ती सगळी मदत आम्ही त्या ठिकाणी देऊ.
विरोधी पक्षनेते म्हणतात.
माझा अन्नधान्याचा प्रश्न सोडवणारा हा शेतकरी आहे, तो आज अडचणीत आहे आणि त्याला सरसकट कर्जमाफी आणि ओला दुष्काळ हा तातडीने सरकारने, खरं तर खूप उशीर झालेला आहे. मला असं वाटतं जर आता त्यांनी हे काही पाऊल उचललं नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय दुसरा काही मार्ग नाही.
हे सर्व बोलतायत ते मराठवाड्यात सुरू असलेल्या ओल्या दुष्काळाच्या परिस्थितीवर. तुम्ही आतापर्यंत अनेक आमदार खासदारांना शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतीची पाहणी करताना बघितलं असेल, पण नेमकं या सरकारने शेतकऱ्यांसाठी काय जाहीर केलं आहे, शेतकऱ्यांना प्रत्यक्षात किती मदत मिळणार आणि सर्वात महत्त्वाचं कर्जमाफी होणार की नाही. तर मित्रांनो, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नमस्कार मित्रांनो, मी आदित्य स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात सप्टेंबरमध्ये अनपेक्षित सलग आणि अतिवृष्टीमुळे पावसामुळे पिकं बुडाली, शेतातील माती कमी झाली आणि शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती खालासी गेली. यामुळे शेतकरी संघटना, विरोधी पक्ष नेते आणि स्थानिक लोकांनी तातडीने ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली आहे. आता या मागणीमध्ये काय आहे आणि काय पूर्ण होणार हीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करतोय. सर्वात पहिले आपण समजून घेऊया ओला दुष्काळ म्हणजे नेमकं काय. साध्या भाषेत ही अशी परिस्थिती जिथे पाऊस कमी पडू नये तर अत्याधिक अनियोजित पाऊस पडून पिकांचं हुबेहूब नुकसान होत, शेतामध्ये खूप जास्त प्रमाणात पाणी साचणं, शेतातील माती वाहून जाणं, बियाणं पिकणं आणि यासोबतच फळबागांची हानी असे प्रकार राज्य सरकारद्वारे पंचनामा व अहवाल करून हे जाहीर केले जाते. ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई या व्यतिरिक्त अजून काही सवलती मिळू शकतात, जसे वीज बिल सवलत, पाणी करात सूट आणि कर्ज वसुलीवर थांबवणे अशा इत्यादी सवलती शेतकऱ्यांना या ओल्या दुष्काळामुळे मिळू शकतात. सरकारच्या ताज्या आकडेवारीनुसार राज्यात सुमारे तीस ते छत्तीस जिल्हे प्रभावित झाले असून लाखो हेक्टर शेतीचं पीक नष्ट झाल्याचे दाखल आहे आणि एक मोठं रिफिल पॅकेजही अधिवेशनात मंजूर करण्यात आलं आहे. आता मी तुम्हाला सांगतो सरकारने शेतकऱ्यांसाठी काय जाहीर केलं आणि हे रिफिल पॅकेज म्हणजे नेमकं काय. महाराष्ट्र सरकारने आतापर्यंत दोन हजार दोनशे पंधरा कोटी एकूण रिफिल पॅकेज म्हणून मंजूर केलं आहे, ज्यात अनेक जिल्ह्यातील पीकनाशकाच्या नुकसान भरपाईसाठी निधी समाविष्ट आहे. या रकमेतून एक हजार आठशे एकोणतीस कोटी लगेचच म्हणजे आठ दहा दिवसात थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवण्याचे आदेश देण्यात आले आहे. म्हणजे जो तातडीचा पॅकेज आहे तो लवकरच जाऊ देण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर नांदेड या जिल्ह्यासाठी पाचशे त्रेपन्न पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. सरकारने जाहीर केलेल्या पॅकेजमधून एका शेतकऱ्याला प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपये इतके देण्यात येणार आहे, तर सिंचित जमिनीसाठी सतरा हजार प्रति हेक्टर इतके रुपये देण्यात येणार आहे. तर नांदेड जिल्ह्यात प्रति हेक्टर बावीस हजार पाचशे रुपये इतके देण्यात येणार आहेत, कारण नांदेड जिल्ह्यात शंभर टक्के नुकसान भरपाई मंजूर झाली आहे आणि ते पैसे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात ट्रान्सफर करण्याचे काम सुद्धा सुरू झाले आहे. तुमच्याकडे वीस एकर शेती असली तर तुम्हाला सरकारकडून फक्त दोन एकरचीच मदत मिळू शकते. याबाबत आणखी माहिती उपलब्ध नसल्यामुळे अचूक पॉलिसी प्रत्येक जी आर मध्ये वेगवेगळी असते, म्हणून तुमचा तालुका जिल्ह्याच्या रिपोर्टमध्ये तपासणं तुमचं महत्त्वाचं आहे. आता एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कर्जमाफी होणार का नाही? याचं थोडक्यात उत्तर म्हणजे आता लगेचच सर्वांना कर्जमाफी जाहीर झालेली नाही. सरकारचे वरचे नेतृत्व आणि विरोधक दोघे यावर जोरदार संघर्षात आहेत आणि त्यात अजित पवार यांच्या वक्तव्यामुळे वाद सुरू झाला आहे. त्यांनी स्पष्ट सांगितले की तात्काळ कर्जमाफी करणं शक्य नाही आणि शेतकऱ्यांनी कर्ज थांबवण्याची अपेक्षाही न ठेवता हप्ते द्यावे. अजित पवार हे यांचं विधान मोठं राजकीय चर्चा बनलं आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांच्या तत्वाला म्हणजेच विधानाला पाठिंबा दिला आहे आणि सांगितलं की हे सरकारचे निर्णय आहे, गरज भासल्यास आणि परिस्थितीचे मूल्यांकन करून योग्य निर्णय घेण्यात येईल. तर दुसरीकडे विरोधी पक्षनेते म्हणतात, जसे की सुप्रिया सुळे, काँग्रेसचे नेते, त्यांनी तुरुंगाच्या स्वरूपात मागणी केली आहे की ओला दुष्काळ जाहीर करा आणि कर्जमाफीसह मोठी मदत करा. उदाहरणार्थ प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये अशी त्यांची मागणी आहे. म्हणजे सरकारने टार्गेटेड नुकसान भरपाई आणि रिफिल पॅकेज जाहीर केले आहे, परंतु सामान्य व व्यापक कर्जमाफी आतापर्यंत निश्चित केलेली नाही. सरकार म्हणते की पूर्णपणे कर्जमाफी दिली तर राज्याच्या आर्थिक स्थितीवर मोठा भार येईल, त्यामुळे त्यांनी टार्गेटेड मदत, पंचनामा आधारित नुकसान भरपाई आणि इतर सवलती, उदाहरणार्थ वीज सवलत, पाणी शुल्क माफी याचा मार्ग घेतला आहे. याचा विरोध करत विरोधी पक्ष नेते व शेतकरी संघटना म्हणतात की हे पॅकेज पुरेशा प्रमाणात नाही. तर मित्रांनो, या विषयावर तुमचं मत काय आहे? कर्जमाफी होणार की नाही आणि शेतकऱ्यांना प्रति हेक्टर किती हजार रुपये मदत मिळायला पाहिजे, या विषयावर तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक व शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.